लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.
26/11 शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर. मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था वतीने नमस्कार. तुमच्या सहकार्याने मागच्या वर्षी दिनांक 26 नोव्हेंबर 2023 रोजी शहीद दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिर यशस्वीरित्या झाला. या शिबिरमध्ये एकूण 233 रक्तदात्यांनी रक्तदान केले. उत्स्फूर्त सहभाग करून सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मला आपल्या सगळ्यांना सांगण्यास आनंद होतो, ठरल्याप्रमाणे रक्तपेढीद्वारे 48 व्यक्तींना आपल्या संस्थेतर्फे विनामूल्य देण्यात आले. यावर्षी देखील आपल्या संस्थेने रक्तदान शिबिर दिनांक 26 नोव्हेंबर 2024 शहीद दिनानिमित्त रोजी मसिहा चौक, मंगळवार सकाळी 8 ते 4:30, मोदी, सोलापूर येथे आयोजित केले आहे. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू तसेच प्रीतिभोजन आयोजन करण्यात येणार आहे. गरीब व गरजवंतांना जास्तीत जास्त प्रमाणात विनामूल्य रक्त पुरवण्यासाठी जास्तीत जास्त रक्तदान होणे आवश्यक आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपला विश्वासू अमित मंचले, संस्थापक, मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.